मस्त छान फुलं भेटले, कारण की पूजा राहिली असतात झाडाला, म्हणजे स्कूलमधून सोडून यायच्या टायमिंगला असतात, बरेच जण नेतात, त्याच्यामुळे काही राहत आहेत, काही संपलेले असतात, अजून थोडेसे आहेत पण वरती असे जरा. हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या चॅनल ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. चल बाहेर ये, चल चल. तर आता झाला शाळेचा टायमिंग. आज रेनकोट घेतलाय सोबत पण नाही घातला. तर आज थोडीशी घाई झाली म्हणून रुद्रांशला आज साखर चपातीच दिली, कारण की रात्री झाला उशीर. हां, साखर आणि तूप. रात्री झाला मला खूप उशीर, कारण की रात्री बारा वाजले, नवीन टी व्ही जोडला होता, त्याच्यामुळं मग टी व्ही बघत बसले. आणि मग सकाळी ह्यांचा टिफिन ह्याचं आवरायचं, तर मग म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस साखर चपाती देते. तर चला अगोदर ह्याला ना स्कूलमध्ये सोडून येते. असला स्कूलमध्ये सोडलं आणि आत्ता म्हटलं चला आज घरातले ना भरपूर कामं राहिलेत. म्हणजे रात्री का उशीर झाला कारण की टी व्ही जोडली होती आणि मग नवीन शेगडी पण आणली, तर मग रात्री उशीर झाला म्हणून म्हटलं चला. आणि काल फरशा वगैरे राहिल्या होत्या सगळ्या, तर काल पुसायच्या म्हटलं तर नाही आवरलं, तर कपडे पण राहिलेत. तर म्हटलं आत्ता ह्याला शाळेत सोडलं एक वाजेपर्यंत, म्हणजे आत्ता दहा वाजलेत, तर एक वाजेपर्यंत म्हटलं आज सगळं काम आवरावं. म्हणजे दुपारी थोडंसं टी व्ही बघायला एकतर मला नाहीच टाईम भेटत आहे, एकतर व्हिडिओ काढायचे असतात, एडिटिंग करायचे असतात, रील्स बनवायचे असतात, आणि कधी खूप जास्त म्हणजे काम झालं किंवा झोप वगैरे नाही झाली तर मग एक अर्धा तास दुपारी थोडंसं आराम पण करत असते. तर म्हटलं चला आता अगोदर काय करायचं आहे की सगळं काम आहे ते आवरून घ्यायचे रुद्रांश स्कूलमधून यायच्या अगोदरच. चला फुलं घेऊया, थोडीशी पूजा पण राहिली माझ्या अजून. मस्त छान फुलं भेटले, कारण की पूजा राहिली असतात झाडाला, म्हणजे स्कूलमधून सोडून यायच्या टायमिंगला असतात, बरेच जण नेतात, त्याच्यामुळे काही राहत आहेत, काही संपलेले असतात, अजून थोडेसे आहेत पण वरती असे जरा. सो आज बनवणार आहे कारल्याची रस्सा भाजी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आज थोडीशी जास्त कारल्याची भाजी बनवत होते, कारण की काय होतं ना की कारले आणले आणि काही एक दोन ठेवले आणि मग मधीच एक दोन दुसऱ्या दोन तीन भाज्या केल्या. तर हे हिरव्या कलरचं कारले ना ते काय होतं जरा लवकर खराब होतं, म्हणजे दोन दिवस ठेवलं तर पूर्ण कारल्याला म्हणजे असं कापूस धरल्यासारखं होतं. तर म्हटलं चला काय करूया, तर पूर्ण कारले आहेत ते करून टाकूयात, कारण की ह्यावेळेस मी भरपूर भाज्या आणल्या होत्या आणि भरपूर भाज्या आणल्या की दुसऱ्या संपेपर्यंत कारलं खराब होते आणि मला तर तसं कारलं खूप जास्त आवडतं, त्यामुळे म्हटलं चला की थोडंसं जास्त करूयात. पण कारल्यामधल्या बिया आहेत ना, ह्यांना अजिबात आवडत नाहीत. मला त्या बियाची भाजी आवडती पण ह्यांना अजिबात आवडत नाहीत, म्हणून मग कारल्याच्या बिया आहेत त्या मी सगळ्या काढून टाकल्या. आणि आत्ता मी भरून कारलं करायचं आहे. तर कधी पण भरून कारलं करायचं असेल तर मग आपल्याला छोटे छोटाले त्याचे काप म्हणजे बी ठेवलं तरी पण चालतं, पण ह्यांना आवडत नाही म्हणून मी काढते. तर बघू शकता असे आपल्याला छोटाले छोटाले तुकडे करून घ्यायचे आणि जसं की आपण वांग्यामध्ये वगैरे मसाला भरवतो तर तसा भरून घ्यायचा आहे. तर माझी ही होती सकाळची भाजी, म्हणजे सकाळी ह्यांना टिफिनला द्यायची होती. तर मग सगळ्यात अगोदर मी लावलं होतं कुकरला वरण, छोट्या कुकरला. मग वरण शिजूपर्यंत म्हटलं की कारलंची कारल्याची भाजीची सगळी तयारी करून घेऊयात. म्हणजे वरण शिजलं की लगेच त्याच कुकरमध्ये भात लावायचा आणि मग कारल्याची भाजी टाकली की लगेच कणिक भिजून घ्यायची, म्हणजे थोडीशी कणिक भिजती, मग ह्यांच्या बॉटल वगैरे भरायच्या असतात. मग तोपर्यंत मसाला काढायला घेतला. अगोदर मी फक्त कारले कट करून ठेवले. त्याला थोडंसं म्हणजे कडू जर होत असेल ना तर आपण त्याला थोडंसं मीठ लावून ठेवू शकतो. मीठ लावून अर्धा तास ठेवलं ना तरी पण त्याचं कडू पाणी आहे ते पूर्ण निघतं. तर आत्ता मी मसाल्यामध्ये काय काय घेतले तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर घेतलं शेंगदाणे भाजून, तर ते शेंगदाणे मिक्सरला काढायच्या अगोदर त्याच्यामध्ये आपल्याला सगळं मसाला ॲड करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची हळद. हळद थोडीशी वरतून टाकली तरी पण चालती, पण माझ्याकडनं काय झालं ह्या मसाल्यामध्ये हळद टाकायची खरंच विसरली गडबडीमध्ये. सकाळी काय होतं की खूप गडबड असती. तर मग मी ह्याच्यामध्ये काय केलं, शेंगदाणे, मीठ, जे आपलं लाल तिखट आहे, म्हणजे आपल्याला मसाला जर मिक्स करायचा असेल धने पावडर, जिरे पावडर वगैरे, म्हणजे जेवढे आपल्याला मसाले ह्याच्यात ॲड करायचे आहेत ना सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचे आहेत. शेंगदाणे त्याच्यातच टाकायचे आहेत आणि त्याच्यात मीठ पण टाकायचं, हळद पण टाकायची, किंवा हळद थोडीशी वरतून टाकली तरी पण चालतं. पण सगळे मसाले आहेत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच मिक्स करायचे आहेत, म्हणजे आपल्याला कारल्यामध्ये भरायला सोपे जातात आणि मग जास्त वेळ भाजी करायला जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर मग मी सगळे मसाले आहेत ते सगळे मिक्सरला काढून घेतले एकाच भांड्यामध्ये. मग तो मसाला काय झालं की थोडासा कोरडा होता, कोथिंबीर पण त्याच्यात टाकली तरी चालती, पण मी कोथिंबीर नव्हती त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे घाई असल्यामुळं कोथिंबीर निवडायची राहिली होती म्हणून नव्हती टाकली. तर मग काय केलं की सगळा मसाला आहे थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी नाही घालायचं, पाणी घातलं जास्त तर पातळ होतो. तर मग मी थोडंसं पाणी घातलं आणि मग तो थोडासा मिक्स केला, म्हणजे थोडासा वलसर झाला ना तर भरायला सोपा जातो. मग ज्या कारल्याच्या फोडी आहेत त्याच्यामध्ये सगळं ह्याच्यात भरून घेतलं आणि तरी पण आपला मसाला उरला होता, कारण की रस्सा भाजी करायची म्हटलं ना तर आपल्याला उरलेला मसाला आहे तो आपण रस्सा भाजीमध्ये टाकतो. आणि जर आपल्याला जर कोरडीच करायची असेल, सुकी भाजी करायची असेल तर तो राहिलेला आहे तसंच ठेवायचा किंवा सगळा ह्याच्यामध्ये भरून टाकायचा. तर मी तुम्हाला अगोदर म्हटलं की माझ्याकडनं हळद टाकायची विसरली होती, तर मग मी हळद आता तेलामध्येच टाकते पण वरतून टाकते आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करत होते, कारण की मसाला आहे कारल्याचा तो कढईलामध्ये बुडाला चिटकत होता, त्याच्यामुळं अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि मग छान कारले अर्धा ते एक मिनटं परतून घेतले. तर मग परतून घेतल्याच्यानंतर तरी पण काय होतं की माझ्याकडनं ना जो मी मसाला बनवलेला आहे खूप छान बनवला, टेस्ट पण खूप छान आहे, पण त्याच्यामध्ये ना जे कलरची मिरची असते ना, म्हणजे भाजीला कलर येण्यासाठी, तर ती टाकायची विसरली, त्याच्यामुळं भाजीला पाहिजे तसा कट येत नाही. मला ती फक्त लाल तिखट करून ठेवायचं आहे फक्त कलरसाठी. तर सध्या खूप पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळं मिरच्या आणल्या तरी त्या वाळणार नाहीत आणि वाळायला जागा पण नाही. कंटिन्यू पाऊस चालू आहे, पावसाळा बंद झाला आणि चांगलं ऊन पडलं की मी ते पण आणणार आहे. म्हणजे शंभर ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम मिरच्या आणून फक्त लाल तिखट करून ठेवणार आहे. म्हणजे आपल्या भाजीला जर छोटा एक चमचा, जो की जिरे मोहरीचा चमचा असतो तो छोटा एक चमचा टाकला तर भाजीला कट छान येतो. फक्त माझ्या का नाही भाजी टेस्टी होत आहेत पण थोडासा कट येत नाही त्याच्यामुळं. तर मग सगळे कारले आहे ते परतून घेतले आणि आता जो मसाला उरलेला आहे तो मसाला आणि जेवढं लागणार आहे आपल्याला कारल्याला शिजायला पाणी, ते सगळं पाणी घालायचं. आपल्याला जरी आत्ता जर पातळ वाटत असेल तर मग ते शिजून थोडंसं कारलं शिजायला वेळ लागतो, तोपर्यंत पाणी पण आटतं. तर मी जास्त खूप पातळ पण नाही करणार आहे आणि खूप घट्ट पण नाही करणार आहे, थोडीशी मीडियम, म्हणजे डब्याला द्यायची असेल तर खूप पातळ तर नाहीच चालत, घट्ट केली तरी चालती. पण ही रस्सा भाजी बनवायची होती मला, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि आता आपल्याला हे पाणी जरा आटवून द्यायचं आहे, म्हणजे कारलं पण शिजतं आणि भाजीला ना थोडासा कट पण येतो. तर जेवढा वेळ आपण ना शिजून देऊ ना तेवढ्या भाजीला टेस्टी पण येते आणि कट पण येतो. तर मग मी ह्याला तीन चार मिनटं छान झाकण घालून ठेवलं. तर बघू शकता भाजीला कट आला आहे. कॅमेऱ्याची क्वालिटी एवढी खास नाही म्हणून एवढं खास दिसणार नाही, पण भाजी पण छान शिजली, भाजीला कट पण मस्त आला आहे. तर तुम्हाला ही कारल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.